श्रीरामपूर नगरपालिका हद्दीत खाजगी मालमत्ता धारकांसह प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात झालेले अतिक्रमण काढून शहराला अतिक्रमण मुक्त करावे याकरता सामाजिक कार्यकर्ते अनिल थोरात यांनी पालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. श्रीरामपूर शहरातील अतिक्रमणासंदर्भात यापूर्वी देखील 3 वेळा उपोषण करण्यात आले होते. त्यावेळी लेखी आश्वासन देऊन देखील श्रीरामपूर नगरपालिकेने कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्याने पुन्हा एकदा सामाजिक कार्यकर्ते अनिल थोरात यांनी संविधानिक मार्गाने आमरण उपोषण सुरू केलंय.
श्रीरामपूर शहराचा विस्तार जसा जसा होत गेला तसं तसं बकाल वस्ती वाढत गेली व श्रीरामपूर शहराच्या सर्व मुख्य रस्त्यांवर चौकांमध्ये बेकायदेशीर अतिक्रमणं वाढत गेली. परंतु ते बेकायदेशीर अतिक्रमण निर्मूलन करण्याच्या दृष्टीने नगरपालिकेची जबाबदारी असताना नगरपालिका प्रशासनाने त्याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही व त्यासाठी आम्ही 3 वेळेस उपोषण केलेलं आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला उपोषण सोडवण्याच्या दृष्टीने थातूर मातूर उत्तरं देऊन कारवाई करतो, 8 दिवसात कारवाई करतो, 15 दिवसात कारवाई करतो, परंतु आत्तापर्यंत कोणतीही कारवाई केली गेलेली नाही. त्यासाठी आम्ही परत आता उपोषणाला बसलेलो आहोत आणि हे कारवाईचे ठोस कारवाई चालू होईपर्यंत आम्ही काही उपोषण मागे घेणार नाही. याची सर्व जबाबदारी शासनाची आणि नगरपालिका प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.